पाखराला मारत होता, त्यांनी इकडं मारला पूर्वेकडं. या धनगर बाबाला वाटलं यांनी मला मेंढ्याच सांगितलं पूर्वेकडे गेले म्हणून. तो गेला तिकडं धनगर बाबा आणि त्याला त्या मेंढ्या सापडल्या. आता मेंढ्या सापडल्या, त्याला खूप आनंद झाला. एका तासापासून मेंढ्या शोधतोय, सापडत नव्हत्या. मला यांनी मेंढ्या सापडून दिल्या. धनगर बाबाला आनंद झाला. त्यांनी काय केलं, एक मोडकी मेंढी घेतली. धनगर बाबा त्याच्या पुढचाच होता. एक मोडकी मेंढी घेतली, त्याला बक्षीस म्हणून द्यायचं ठरवलं. हातामध्ये घेतली अशी उचलून गेला त्या शेतकऱ्याकडं. शेतकरी दादाला म्हणतो, शेतकरी दादा तुमचे फार उपकार झाले, तुम्ही माझ्या मेंढ्या मला सापडून दिल्यात, त्याच्याबद्दल तुम्हाला एक मेंढी गिफ्ट, सप्रेम भेट. याला वाटलं मी मेंढीच मोडली काय, दगड मारला त्यानं फेकून. तो म्हणतो, ए बाबा अरे तुझी मेंढी मी मोडलीच नाही तर मी काही भरून देणार नाही. यांनी काय दिलं होतं, बक्षीस दिली होती. तो म्हणतो तुझी मी मेंढी मोडलीच नाही तर भरून देणार नाही. अरे हा म्हणतो अरे भरून नाही द्यायची तुला, मी मुक्त देतो, म्हणजे फुकट देतो म्हणे, तुला बक्षीस म्हणून देतोय. आता दोघांचे भांडणं चालू. हा म्हणतो मी मोडलीच नाही, हा म्हणतो तुला मी फुकट द्यायची आहे. एवढा एक 150 आणा घोड्यावर बसून येत होता. घोड्यावर बसून येत होता. त्यांनी पाहिलं माणसाला लय सवय, दुसऱ्याच्या घरात भांडणं चालली का असा कान लावून पाहतोय, कान लावून ऐकतो काय चाललं नेमकं यांचं. तसा तो हे दोघांचे भांडणं चालले, तिसरा आला तो घोड्यावर बसलेला. त्याला बोलवलं, इकडे म्हणे, या शेतकरी भावांना माझ्या मेंढ्या शोधून दिल्या, मी त्याला एक मेंढी बक्षीस देतोय आणि हा म्हणतो मी मेंढी मोडलीच नाही तर भरून कसा देऊ. आता तो त्याचं सुद्धा कानपूर लाईन बंद होती. तो म्हणे, ए अरे हा घोडा विकत घेतलाय म्हणे मी, हा काय फुकट चढा घेतलाय, अरे आपल्या गावाच्या पाटलाकडून विकत घेतलाय, 10,000 रुपयाला घोडा घेतलाय म्हणे. तो म्हणतो अरे तुझ्या डोक्यात काय पाणी झालं का, मेंढी मी याला बक्षीस देतोय, हा म्हणतो मोडली नाही, तूच आमचा न्याय कर. तो म्हणतो नाही म्हणे, तुम्ही दोघं चला माझ्यासोबत, पाटलाला विचारू आपण. गावाच्या पाटलाकडे तिघ जण गेले. तिघ जण गेले, कोण कोण ऐकताय ना तुम्ही, झोपल्या नाही ना? कोण कोण गेलं? शेतकरी बाबा, धनगर बाबा आणि घोड्यावरचा 150 आणा. पाटलाकडे गेले. पाटलाच्या दरोजामध्ये पाटलाने सकाळीच पाहिलं कोण आलंय. पाटलाने तिघांना पाहिलं. अगोदर पाटलाच्या आणि पाटलाच्या दोन बायका होत्या. पाटलानं बेदम मारल्या होत्या त्या दोघी जणीला, बेदम मारल्या आणि माहेरी काढून दिल्या दोघीच्या दोघी पण पाटलाने. पाटलाच्या दरोजावर सकाळीच हे गेले. पाटलाला सांगू लागले, तो घोड्यावाला सांगतोय, पाटील दादा तुम्हीच सांगा यांना, हा घोडा मी तुमच्याकडून घेतला का नाही? त्याची कानपूर लाईन बंद होती. तो म्हणे, हे बघा म्हणे, तुम्ही तिघच काय, अख्खं जवखेडे जरी आलं तरी सुद्धा एकीला सुद्धा घरात घेणार, एकीला सुद्धा घरात घेणार.
असं का होतं? देवाने एक आयटम जर आपल्याला कमी दिला तर अशी अवस्था होते. त्या भगवंतांनी आपल्याला एवढं सुंदर नरदेह दिला, कशासाठी? देवे दिला देह भजना गोमटा, म्हणून त्या भगवंताचं नामस्मरण करा, त्याची भक्ती करा, नियमानुवारी करा. याच्यासाठी आपल्याला भगवंतांनी सुंदर असा हा नरदेह दिलेला आहे. एका तासाच्या वर वेळ झालेला आहे, आपल्याला माहिती नाही, वेळ निघून गेलेला आहे, म्हणून अधिक जास्त न बोलता माझ्या वाणीला या ठिकाणी पूर्ण विराम देतो. जय जनार्दन, जय जनार्दन.
नारायण नारायण.